खोड्या करू नको कान्हा, तुला मी सांगते. खोड्या करू नको कान्हा, तुला मी सांगते, तुला मी सांगते, उखडीला रे बांधते. तुला मी सांगते, उखडीला रे बांधते. खोड्या करू नको रे कान्हा, खोड्या करू नको रे कान्हा, तुला मी सांगते, तुला मी सांगते, उखडीला रे बांधते. तुला मी सांगते, उखडीला रे बांधते. तुला मी सांगते, उखडीला रे बांधते. अन सर्व गवळणी यमुनेच्या तीरी, अन सर्व गवळणी यमुनेच्या तीरी, आणि यमुनेच्या तीरी तुझी बासरी वाजली, आणि यमुनेच्या तीरी तुझी बासरी वाजली. खोड्या करू नको कान्हा, अरे तुला मी सांगते, खोड्या करू नको रे कान्हा, तुला मी सांगते, तुला मी सांगते, उखडीला रे बांधते. तुला मी सांगते, उखडीला रे बांधते. अरे तुला मी सांगते, उखडीला रे बांधते. दही दूध घेऊन निघाला गवळणी, अन दही दूध घेऊन निघाला गवळणी, निघाला गवळणी, वाटेत येऊन उभा तू राहिला. निघाल्या गवळणी, वाटेत येऊन उभा तू राहिला. खोड्या करू नको कान्हा, अरे तुला मी सांगते, खोड्या करू नको कान्हा, अरे तुला मी सांगते, तुला मी सांगते, उखडीला रे बांधते. अरे तुला मी सांगते, उखडीला रे बांधते. अरे तुला मी सांगते, उखडीला रे बांधते. तुला मी सांगते, उखडीला रे बांधते. गागर घेऊनी मी निघाली पाण्याला, अरे घागर घेऊनी बाई मी निघाली पाण्याला, निघाली पाण्याला, खडा मारून घागर फोडीला. अरे निघाली पाण्याला, खडा मारून घागर फोडीला. खोड्या करू नको कान्हा, अरे अरे खोड्या करू नको कान्हा, अरे तुला मी सांगते, अरे तुला मी सांगते, तुला मी सांगते उखडीला रे बांधते. अरे तुला मी सांगते उखडीला रे बांधते. अरे तुला मी सांगते उखडीला रे बांधते. एका जनार्दनी अरे राधा मी भोळी, एका जनार्दनी अरे राधा मी भोळी, राधा मी भोळी कान्हा करू नको रे खोडी. अरे राधा मी भोळी कान्हा करू नको रे खोडी. अरे राधा मी भोळी कान्हा करू नको रे खोडी. खोड्या करू नको कान्हा, अरे तुला मी सांगते, खोड्या करू नको रे कान्हा, अरे तुला मी सांगते, तुला मी सांगते उखडीला रे बांधते. अरे तुला मी सांगते उखडीला रे बांधते. अरे तुला मी सांगते उखडीला रे बांधते. अरे खोड्या करू नको रे कान्हा, अरे खोड्या करू नको रे कान्हा, अरे तुला मी सांगते, तुला मी सांगते उखडीला रे बांधते. तुला मी सांगते उखडीला रे बांधते. गोपाल कृष्ण भगवान की जय.